स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो हे विधान पारंपरिक भारतीय संस्कृतीतील एक विश्वसनीय आहे. हा विश्वास मुख्यत्वे करून वैदिक ज्योतिष आणि वास्तुशास्त्रावर आधारित आहे. याचा अर्थ असा होतो की एक पत्नी जेव्हा काही विशिष्ट कार्य करते तेव्हा ती घरात समृद्धी आणि धन आणू शकते. तर यामागील कारणे कोणती आहेत ते बघूयात. लक्ष्मी देवीची पूजा. हिंदू धर्मात लक्ष्मी देवीला धनधान्याची देवी मानली जाते. पत्नी जेव्हा घराची स्वच्छता करते, पूजा करते किंवा घरात सकारात्मक वातावरण निर्माण करते तेव्हा ती लक्ष्मी देवीला प्रसन्न करते. वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूची आणि व्यक्तीची एक विशिष्ट ऊर्जा असते. पत्नी जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा पसरवते तेव्हा ते घरात धन आकर्षित करते. सकारात्मक वातावरण. एक सकारात्मक वातावरण काम करण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी अनुकूल असते. पत्नी जेव्हा घरात सकारात्मक वातावरण निर्माण करते तेव्हा ते पतीला त्याच्या कार्यात यशस्वी होण्यास प्रोत्साहित करते. पत्नी कोणते कार्य करू शकते? तर घराची स्वच्छता, नियमितपणे घराची स्वच्छता करणे, देवी लक्ष्मीची नियमित पूजा करणे, घराची सजावट सुंदर आणि आकर्षण करणे, स सकारात्मक विचार करणे आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण करणे, पतीच्या कामात त्याला प्रोत्साहन देणे. हे लक्षात ठेवा की हा एक विश्वास आहे आणि त्याला वैज्ञानिक पुरावा नाही. प्रत्येक कुटुंब आणि व्यक्ती वेगळी असते. काही गोष्टी एका कुटुंबासाठी उपयुक्त असतील तर दुसऱ्या कुटुंबासाठी नसतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही जोडीदारांमध्ये प्रेम, विश्वास आणि आदर असणे गरजेचे आहे. तर याचा निष्कर्ष असा आहे की पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो हे एक सुंदर आणि प्रेरणादायी विधान आहे. हे विधान दाखवते की एक पत्नी आपल्या कुटुंबाच्या समृद्धीसाठी किती महत्त्वाची भूमिका बजाव बजावू शकते. घरातील स्त्री समजूतदार असेल तर पुरुषाचे त्याच्या कामावर लक्ष केंद्रित असते. त्यामुळे तो त्याला नोकरी किंवा व्यवसायामध्ये दर्जात्मक काम करू शकतो. ज्या घरातील स्त्रिया हे पाच काम करतात त्या घरातील पती धनवान बनतात. त्यांचा व्यवसाय, उद्योगधंदा तेजीत असतो. त्यांच्या श्रीमंतीचा मार्ग सुकर होतो. पत्नीने ठरवले तर ती घराचे स्वर्ग बनवू शकते.
चला तर मग जाणून घेऊयात ते नेमके कोणते काम आहेत. जी स्त्री सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायला लागते, जी स्त्री घरातील स्वच्छतेकडे महत्त्वपूर्ण लक्ष देऊ लागते, जी स्त्री आपल्या सर्व जबाबदाऱ्यांवर लक्ष देऊ लागते, त्या स्त्रिया परमेश्वराचे आशीर्वाद प्राप्त होतात. अशा ज्या स्त्रियांच्या पती कोणतेही कार्य करण्यास पुढे जातात त्या कार्यामध्ये त्यांना यश नेहमी प्राप्त होते, कारण त्यांच्यासोबत नेहमी माता महालक्ष्मी उभी असते. दुसरे कारण म्हणजे अचानक भगवंतांची आस्था वाढणे. जेव्हा एखादी स्त्री भगवंतांच्या पूजा अर्चनामध्ये अचानकपणे रस घेऊ लागते, पूजाविधी करू लागते, अगदी मनोभावाने देवी देवतांची पूजा करू लागते, अशा स्त्रीबरोबर माता महालक्ष्मी सदैव पाठीशी असते. अशा स्त्रीचा नवरा लवकर श्रीमंत होतो, त्याला विविध मार्ग सापडू लागतात, धनाचे वेगवेगळे योग आयुष्यात येतात. तिसरे कार्य म्हणजे जर एखादी महिला आपल्या घरातील ज्येष्ठ वयाने मोठे असणाऱ्या व्यक्तीचा मान सन्मान करू लागली, त्यांच्याशी आदरानं बोलू लागली, अचानकपणे त्या स्त्रीला सर्वांबद्दल माया प्रेम मोह वाहू लागला, तर अशा वेळी त्या महिलेसोबत माता सरस्वती त्या घरामध्ये वास करते आणि त्या स्त्रियांच्या पतीला प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होते. चौथे कार्य, स्त्री सकाळी उठून आपल्या पतीचे पाय चेपत असेल तर ते सुद्धा चांगले मानले जाते. त्याचबरोबर अशी सुद्धा एक समज आहे की व तिच्या पायाच्या अंगठ्यापासून ते गुडघ्यापर्यंतचा भाग शनिदेवाचा असतो. स्त्रियांच्या मनगटापासून ते बोट बोटापर्यंत भाग हा शुक्रदेवांचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शनीचा शुक्र ग्रहाव ग्रहावर प्रभाव पडतो तेव्हा धन आगमन निर्मिती होते. पाचवे कार्य म्हणजे स्त्रीचा समजूतदारपणा. घरातली स्त्री समजूतदार असेल तर पुरुषाने त्याच्या कामावर लक्ष केंद्रित असते. असल्यास आपल्या Glow Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.